नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण प्रॉपर्टी पाहणार आहोत. तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे नरबे घाणेकरवाडी. इथे ही प्रॉपर्टी आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, वाडी वस्तीच्या जवळ आंबा बाग हवी असेल तर ही आंब्याची आजची बाग आपल्यासाठी. डांबरी रोडपासून ही प्रॉपर्टी 50 मीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीच्या जवळ आपण बघितलं तर घरं या जागेच्या जवळ आहेत. त्याआधी मित्रांनो, या प्रॉपर्टीचं फ्लाइंग मुवमेंट आपण बघूया. आता आपण या प्रॉपर्टीची पुढची माहिती जाणून घेऊया. पाणी आपल्या प्रॉपर्टीला विहीर किंवा बोरिंग करून मुबलक स्वरूपात आपल्याला या प्रॉपर्टीत पाणी मिळेल. मित्रांनो, ही प्रॉपर्टी 1 एकर असून यात आंब्याची झाडे 45 आपल्याला मिळत आहेत. ही प्रॉपर्टी निसर्गरम्य वातावरणात आहे. लाईट आपल्या प्रॉपर्टीच्या अगदी जवळ आहे. यात एक शेतघर म्हणून छोटी शेड मालकांनी यात आपल्याला केलेली आहे. तर ही आजची गुड लोकेशनला असलेली प्रॉपर्टी आपल्याला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी माती भागात असून संपूर्ण आंब्यांच्या झाडांना दगडाच्या अळ्या बांधलेल्या आहेत. म्हणजेच पावसाळ्यात जर या आपण झाडांना माती घातली तर ती पावसामध्ये वाहून जाऊ नये म्हणून ह्या आळ्या मालकांनी आपल्याला त्या केलेल्या आहेत. तर ही आजची संपूर्ण प्रॉपर्टी आपण पाहिली असेल तर कोकण प्रॉपर्टीच्या नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.